नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 2024मध्ये आपण ब्लॉगिंग करतोय. तर ब्लॉगिंगची सुरुवात आपण केल्यानंतर किंवा ब्लॉगिंगला सुरुवात केल्यानंतर किंवा ब्लॉगिंग आपण आता करत आहोत आणि त्याच्यानंतर पैसे कमवायला लागलो किंवा ट्रॅफिक आपल्याला खूप कमी मिळतं, त्यामुळे आपली कमाई जास्त होत नाही वगैरे असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स असतात. तर 2024मध्ये जे नवीन ब्लॉगर्स आहेत त्यांना चालू करावं की नाही करावं किंवा ब्लॉगिंग करणे अवघड आहे की सोपं आहे याबाबतीत थोडक्यात मी सारांश मागच्या एका व्हिडिओजमध्ये दिलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे एक पुढचा एक असा व्हिडिओ येईल ज्याच्यामध्ये मी तुम्हाला असे 10 गोष्टी सांगणार आहे की ज्याच्याद्वारे जर तुम्हाला त्या गोष्टी जर स्किल तुमच्याकडे असतील तर तुम्ही ते ब्लॉगिंग करायला इझी पडतात. तर ते स्किल कोणते आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. Blogging, YouTube, freelancing, affiliate marketing, graphic designs, त्याचबरोबर अनेक तुम्हाला व्हिडिओज देत असतो. व्हिडिओ एडिटिंग म्हणा, इमेज एडिटिंग म्हणा, ग्राफिकली भरपूर साऱ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगत आहे की ब्लॉगिंग आपण 2024मध्ये करायला घेतलं किंवा ब्लॉगिंग करतोय आपण, तर ब्लॉगिंग करण्यामागे आपल्याकडे कोणकोणती स्किल असावी लागते तरच आपण ब्लॉगिंगमध्ये सक्सेस होऊ शकतो. म्हणजे असे अनेक लोक आहेत की जे ब्लॉगिंगच्या बाबतीत ऐकतात आणि ब्लॉगिंगला सुरुवात करतात, पण त्यांना ही गोष्ट माहीत नसते की ब्लॉगिंगवरून आपल्याला किती मेहनत आहे किंवा ब्लॉगिंग करण्यामागे आपल्याला काय काय मेहनत घ्यावी लागते, किती प्रयत्न करावा लागते, ह्या सगळ्या गोष्टी काही माहीत नसतात. तर आज मी तुम्हाला पहिल्यांदा एक गोष्ट सांगतो की समजा ब्लॉगिंग करायचं असेल तर तुम्हाला समजा आता ब्लॉगिंग बाबतीत तुम्ही समजून घेतलात की ब्लॉगिंग म्हणजे काय, तर ब्लॉगिंग करायला पण लागलात तुम्ही, ब्लॉगिंग पोस्ट लिहायला लागलात, ब्लॉग पोस्ट लिहायला लागलात, सगळं करायला लागलात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की तुमच्या ब्लॉगिंग पोस्टवरती किंवा तुमच्या ब्लॉगिंगच्या जो काही वेबसाईट तुम्ही बनवलेला आहात किंवा तुम्ही जे काही जे ब्लॉग चालू केलेला आहात त्या ब्लॉगवरती ट्रॅफिक आणणं खूप म्हणजे खूप गरजेचं असतं. जोपर्यंत तुम्ही ट्रॅफिक नाही आणणार तोपर्यंत तुम्ही हे ब्लॉगिंगमध्ये सक्सेस नाही होणार. मग हे ट्रॅफिक आणायचं कुठून, ती पण एक स्किल आहे, ती स्किल तुमच्यामध्ये डेव्हलप व्हायला पाहिजे. मग हे ट्रॅफिक आणण्यासाठी किंवा हे ट्रॅफिक आपल्याला गेन करण्यासाठी हे आपण कुठून गेन करू शकतो ट्रॅफिक किंवा कसं आणू शकतो, त्याच्यासाठी दोन मार्ग आहेत. एक आहे फ्रीमध्ये आणि एक आहे पेडमध्ये. आता फ्रीमध्ये कुठून आणायचं आणि पेडमध्ये कुठून आणायचं याबाबतीत तर मी तुम्हाला सांगेलच, पण पेड म्हणजे बघा कसं असतं की ज्यावेळेस तुम्ही 4 पैसे टाकाल तर त्यावेळेस आपल्याला रिटर्न्समध्ये 10 पैसे मिळेल, ह्या दृष्टिकोनातून आपण काम करायचं असतं. दुसरी गोष्ट, जर तुम्ही फ्री करत असाल तर तुम्हाला मेहनत घ्यायची खूप म्हणजे तयारी पाहिजे तुमची. कितीही झालं तरी मी इतकं मेहनत घेणारच आहे, मी असं सक्सेस होणारच आहे, तरच तुम्ही त्यामध्ये सक्सेस व्हाल. तर मी तुम्हाला फ्रीमध्ये सांगतो की फ्रीमध्ये जर तुम्हाला ट्रॅफिक आणायचं असेल तर तुम्हाला अशा अनेक प्लॅटफॉर्म्स आहेत की जसे की फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, हे सोशल मीडिया मार्केटिंगचं तुम्ही फ्रीमध्ये ट्रॅफिक आणू शकता. दुसरी गोष्ट, तुम्ही ऑर्गॅनिक ट्रॅफिक आणू शकता. तुमच्या वेबसाईटवरती जे काही तुम्ही ब्लॉग पोस्ट लिहिता त्यावरती कीवर्ड रिसर्च वगैरे करून थोडंसं SEO friendly तुम्ही ब्लॉग पोस्ट लिहा, ऑर्गॅनिक ट्रॅफिक यायला लागतं, पण ते मला रोज रोज करावे लागतं, त्यानंतर तुम्हाला ऑर्गॅनिक ट्रॅफिक, हे तर फ्रीचे गोष्टी आहेत. पेड मार्केटिंग कसं येतं की आता 2-3 प्लॅटफॉर्म्स आहेत, जसं की फेसबुकवरती पण तुम्ही पैसे टाका, त्याच्यानंतर फेसबुक अशा लोकांना दाखवतो, अशा भरपूर साऱ्या लोकांना दाखवतो की ज्या लोकं हे भरपूर सारे बघत असतात. दुसरी गोष्ट, गुगल ॲड्स ऐकलं असेल तर तुम्ही गुगल ॲड्स असं एक ॲड्स नेटवर्क आहे ज्या ठिकाणी गुगलला जसं तुम्ही आता कोणी एखादा सर्च केलं, समजा तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीवरती ब्लॉग लिहायला लागलात, म्हणजे फायनान्सवरती तुम्ही ब्लॉग लिहायला लागलात, तर फायनान्सवरती कोणी सर्च केलं तर फायनान्सवरती सर्च केल्यानंतर तर ब्लॉग तुम्ही जर पैसे गुगलला पेड केलेले असाल की माझं ब्लॉग अगोदर दाखव वगैरे म्हणून, तर मात्र तो तुम्हाला तसं पहिलं म्हणजे ज्या व्ह्युअर्स येतात त्या व्ह्युअर्सला जास्तीत जास्त व्ह्युअर्सला दाखवणार आणि त्या व्ह्युअर्सद्वारे तुमच्याच ब्लॉगवरती भरपूर व्ह्युअर्स जर वाढत गेले, म्हणजे ट्रॅफिक तुमचं वाढत गेलं, तर तुम्हाला तिथेसुद्धा पैसे मिळतात. हा एक ॲड नेटवर्क आहे. गुगल ॲड्स वेगळा आहे आणि गुगल ॲडसेन्स वेगळा आहे, मी तुम्हाला नंतर सांगेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही फ्री किंवा पेड असे ट्रॅफिक्स तुम्ही आणू शकता. दुसरी जी गोष्ट आहे त्याबद्दल मी सांगायचं झालं तर तुमचं जे काही ब्लॉग पोस्ट आहे तो ब्लॉग पोस्ट तुमचा SEO friendly असला पाहिजे. म्हणजे तुम्ही जे काही पोस्ट लिहिणार आहात, पोस्ट कसं लिहायचं की टायटल असं अट्रॅक्टिव्ह टायटल पाहिजे, असं डिस्क्रिप्शनसुद्धा जे काही तुम्ही लिहिणार आहात, जे तुम्ही बॉडीज लिहिणार आहात, जे तुम्ही एक इमेज टाकणार आहात, ते सगळे असे अट्रॅक्टिव्ह दिसले पाहिजे. वाचताना असं वाटलं पाहिजे की अरे खूप मस्त हे जे ब्लॉग आहे, ह्या ब्लॉगला मी परत परत व्हिजिट करेल. असं जर असेल तर तुम्ही मात्र ब्लॉगिंगमध्ये सक्सेस व्हालच. तर SEO friendly असलं पाहिजे, हे दुसरं तुमच्यामध्ये ही स्किल असेल तरच तुम्ही करू शकाल. आता ही स्किल डेव्हलप कशी होते, ही स्किल तेव्हाच डेव्हलप होते ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस करणार. ज्यावेळेस एखादा पोस्ट आहे त्या पोस्टला तुम्ही लिहिणार त्याच वेळेस तुम्हाला हे सगळ्या गोष्टी कळणार. त्यानंतर आहे पुढचं, तुम्हाला बघा कसं आहे की एक कीवर्ड रिसर्च करावं लागतं. आता तुम्ही कीवर्ड रिसर्च कसं करायचं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता अनेक लोकांना ना कीवर्ड रिसर्चबद्दल कळत नाही किंवा कीवर्ड रिसर्च न करता ते तसेच ब्लॉग लिहून टाकतात. तर ते काय असतं की आपण एक हार्डवर्क करत असतो आणि एक स्मार्ट वर्क करत असतो. तर कीवर्ड रिसर्च म्हणजे एक स्मार्ट वर्कच असतं, पण ते खूप जरा लोकांना समजत नाही की अरे कीवर्ड रिसर्च म्हणजे नेमकं करू काय. पण सोपं आहे, काही अवघड नाही आहे. कीवर्ड रिसर्च म्हणजे तुम्ही असे एक कीवर्ड शोधा की ज्या कीवर्डला लोकं आत्तापर्यंत सर्च केलेले नाही आहेत. म्हणजे एखादा समजा आज तुम्ही एखादं बॉटल आहे तुमच्यासमोर, तर ते बॉटल म्हणून सर्च करा, बॉटलच्या रिलेटेड लोकं काय काय सर्च करतात या बाबतीतचे जे काही कीवर्ड्स येतात ते म्हणजे तुमचे कीवर्ड्स असतात. त्या कीवर्ड्स वापरून आपण ब्लॉग लिहू शकतो. आणि हे कीवर्ड्स वापरून आपण ब्लॉग कसे लिहायचे या बाबतीत माझे अनेक प्रॅक्टिकल व्हिडिओज माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, मी प्रॅक्टिकली शिकवलेलं आहे, हा मी फक्त थेरॉटिकल नॉलेज देतो आहे. तर कीवर्ड रिसर्च करून तुम्ही आणू शकता. हा तिसरा भाग आहे. चौथा भाग आहे, तुम्ही तुमचं जे काही तुम्ही लिहिणार आहात, जे काही तुम्ही तुमचं पोस्ट लिहिणार आहात, जे काही करणार आहात, त्यामध्ये तुमचं क्वालिटी कंटेंट दिसलं पाहिजे. काही झालं तरी लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये जर क्वालिटी असेल, तुमच्यामध्ये ज्या पोस्टमध्ये जर क्वालिटी असेल, जर लोकं तुमचे, आता बघा मी एक व्हिडिओ बनवला आहे, हा व्हिडिओ बनवला आहे की ब्लॉगिंगवरून असे मी तुम्हाला 10 टिप्स देणार आहे. तर हा टिप्स तुम्ही शेवटपर्यंत पाहत आहात, तर शेवटपर्यंत जे तुम्ही 10 टिप्स पाहत आहात, ह्या 10 टिप्समध्ये तुम्ही आता शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहाल का, कारण मी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज म्हणजे माहिती देणारे मी तुम्हाला व्हिडिओ बनवत आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही जे काही ब्लॉग लिहिणार आहात ते ब्लॉग असं पाहिजे की ज्याद्वारे एखादा व्ह्युअर्स असेल, एखादा वाचक असेल, तो तुमचा शेवटपर्यंत हा ब्लॉग लिहू शकेल किंवा ब्लॉग वाचू शकेल. म्हणजे शेवटपर्यंत हा वाचत राहील, वाचत राहील, वाचत राहील आणि तिथे जास्तीत जास्त टाईम स्पेंड करेल. त्यावेळेस तुम्ही तिथे पैसे कमाई करू शकाल किंवा तुम्ही ब्लॉगिंगमध्ये सक्सेस होऊ शकाल. त्यामुळे तुमचं जे काही असणार आहे ते तुमचा क्वालिटी कंटेंट पाहिजे, हे कधीही लक्षात ठेवा. त्यानंतर आहे तुमच्याकडे एक गुड ग्राफिकल स्किल पाहिजे. ग्राफिकल स्किल म्हणजे कसं की समजा तुम्ही ब्लॉगिंग करणार आहात, तर ब्लॉगिंग करण्यासाठी तुमच्याकडे काय पाहिजे, ब्लॉगिंग करण्यासाठी तुमच्याकडे एक अशी स्किल पाहिजे की ज्याच्याद्वारे, म्हणजे जसं की आता तुमच्याकडे एक अशी स्किल पाहिजे की एखादा वेबसाईट डिझाईन करत असाल की त्यामध्ये फॉन्ट कोणतं यायला पाहिजे, त्यामध्ये मग परत तुमचे त्याचं म्हणजे जे काही आपलं वेट आहे, ते आपण जे काही सेंटेन्स लिहितो किंवा ते आपण वर्ड्स लिहितो, त्या वर्ड्सच्या सेंटेन्समध्ये आपल्याला किती त्याचं वेट ठेवायला पाहिजे, आपण तो किती बोल्ड ठेवायला पाहिजे, किती इटॅलिक ठेवायला पाहिजे किंवा आपण कोणते फॉन्ट्स वापरायला पाहिजे. त्यानंतर अशा पद्धतीचं जे काही तुमचं एक ग्राफिकली स्किल आहे लिखाण करण्याचं, ते स्किल तुमचे प्रॉपर असले पाहिजे. त्यासाठी प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस कसं करायचं, वर्ड आहे, एक्सेल आहे, पॉवर पॉईंट आहे, यामध्ये तुम्ही प्रॉपर पद्धतीनं प्रॅक्टिस करा. किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पण तुम्ही जे मेसेज टाईप करता असे व्यवस्थित असं मेसेज टाईप करा, लेटर टाईप वगैरे, मग तुम्हाला ते ग्राफिकल स्किल तुमच्यामध्ये डेव्हलप होते. तर तुमच्याकडे ग्राफिकल स्किल असेल तर तुम्ही त्यामध्ये पण सक्सेस होऊ शकता. त्यानंतर आहे तुमच्याकडे गुड रायटिंग स्किल पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे लिखाणाची जे कौशल्य आहे ना, ते लिखाणाचं कौशल्य तुमच्याकडे खूप स्ट्रॉंग पाहिजे. म्हणजे माझं असं म्हणणं आहे, तुम्ही जे काही लिखाण कराल ना, ते लिखाण इतकं प्रॉपर पाहिजे ना की जे लिखाण परत परत वाचक आहे ना, वाचत राहावं, म्हणजे असं वाटायला पाहिजे त्याला की मी हे लिखाण पुन्हा वाचू का, पुन्हा वाचू का, अरे वा चांगलं लिहिलेलं आहे, पुन्हा वाचायला पाहिजे. अशा पद्धतीचे तुमचे लिखाणचे स्किल्स पाहिजे, तर तुम्ही त्यावरती यशस्वी व्हाल. त्यानंतर तुम्ही वेब डिझाईन, जसं की तुम्हाला एक वेबसाईट जर डिझाईन करायची, जर आता बघा सध्या कोडिंगचं नॉलेज कोणाला गरज नाही आहे, कोडिंग नॉलेज करायची गरज अजिबात नाही, पण वेबसाईट डिझाईन करताना तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं तुमचं लेआउट कसलं असलं पाहिजे, तुमचा फुटर काय असलं पाहिजे, हेडर काय असलं पाहिजे, तुमचा हा आता सध्या कसं आहे की एक इलिमिनेटरच्या सहाय्याने एक प्रॉपर पद्धतीनं वेबसाईट तुम्ही डिझाईन करू शकता आणि तुमचे ब्लॉग पोस्ट जे तुम्ही लिहिताय ते प्रॉपर पद्धतीनं तुम्ही सेटअप करू शकता, एखादा लेआउट वगैरे. आणि यासाठी मी लवकरच तुम्हाला हे व्हिडिओ देणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही आवडला तर पहिल्यांदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत चालले तर मी पुढे पुढचे व्हिडिओज नक्कीच तुम्हाला लवकर देत जाईल. तर वेब डिझायनिंगचं तुमच्याकडे एक असा स्किल पाहिजे की ज्या स्किलद्वारे तुम्ही हे करू शकता. त्याच्यानंतर आहे तुम्ही जे काही टॉपिक सिलेक्ट केलेला आहात, जसं की आता एक वेबसाईटवरती तुम्ही टॉपिक सिलेक्ट केला, जे तुम्ही ब्लॉग लिहिलेला आहात, जे ब्लॉगवरती टॉपिक सिलेक्ट केला, जसं की तुम्ही आता ब्लॉगिंग म्हणजे काय याच्यावरतीच लिहिलं असाल किंवा डिजिटल मार्केटिंगमध्ये करत असाल किंवा फायनान्समध्ये करत असाल किंवा शेअर मार्केटमध्ये करत असाल, ज्याच्यावरती तुम्ही ब्लॉग लिहिणार असाल त्या ब्लॉगच्या बाबतीत जे सिलेक्टेड टॉपिक आहे त्याच्या बाबतीत तुम्हाला भरपूर सारं नॉलेज पाहिजे. लक्षात ठेवा, कारण नॉलेज का पाहिजे, कारण इथे असंच गोष्ट आहे की समजा आता आपण शेअर मार्केटमध्ये पैसे लावतो, एखाद्या कंपनीची जर व्हॅल्युएशन्स वाढत गेली तर त्यानुसार अनेक गोष्टी म्हणजे वाढतच जातात. त्याच पद्धतीनं त्याची व्हॅल्युएशन जसं वाढत जाते तशी तशी तुम्ही जे सिलेक्टेड केलेले टॉपिक आहे त्याच्यामध्ये पण कॉम्पिटिशन्स खूप जास्त असतात. मग त्या ठिकाणी जर तुम्ही चांगलं ब्लॉग लिहिला तर तुमच्यापेक्षाही चांगले ब्लॉग्स लिहिणारे भरपूर लोक असतात. तर तुमच्याकडे अशी स्किल ठेवा की तुम्ही जे काही ब्लॉग लिहिणार आहात ते इतक्या प्रॉपर पद्धतीने लिहिणार आहात की ज्यांना तुम्हाला सिलेक्टच करावं लागेल, सक्सेसच करावं लागेल. अशा पद्धतीनं तुम्हाला ब्लॉग लिहावं लागेल. सिलेक्टेड टॉपिक असं करा की ज्या टॉपिक्सवरती तुम्हाला अजून काहीतरी चांगला विचार करून चांगलं लिहिता येईल म्हणून. त्याच्यानंतर तुम्हाला ग्राफिक डिझाईनचं नॉलेज पाहिजे. हा खूप महत्त्वाचा भाग आहे, ब्लॉगिंगमध्ये असो किंवा यूट्यूबवर असाल, तुम्ही काही असाल, पण ह्यावरती ग्राफिक डिझाईनचं तुम्हाला थोडंफार माहिती पाहिजे. आता ग्राफिक डिझाईनमध्ये तुम्हाला कोर्स करायची गरज नाही आहे, तुम्हाला फोटोशॉप्स वगैरे येत असेल तर वेल अँड गुड, नसेल तर तुम्ही पिक्सेल ॲप वापरा, मोबाईलचे ॲप वापरा किंवा तुम्ही तुमचं कॅनवा वगैरे सिस्टीम आहे तर ते तुम्ही वापरू शकता. खूप सोपं आहे, काही अवघड नाही, ते तुम्ही वापरायला लागा. त्याच्यानंतर तुमची कम्युनिकेशन स्किल खूप प्रॉपर पाहिजे. जसं की आता तुम्ही ब्लॉगिंग करताय, ब्लॉगिंग करताना तुम्ही यूट्यूब चॅनल काढावं लागतं किंवा तुम्हाला एक प्रॉपर पद्धतीने लिहावं लागतं, एखादं प्रेझेंटेशन्स द्यावं लागतं, तुम्हाला ट्रॅफिक गेन करण्यासाठी अनेक गोष्टी कराव्या लागतात. तर तुमची कम्युनिकेशन स्किल प्रॉपर पाहिजे. तर तुम्हाला इथे प्रश्न असा पडला असेल की सर आम्हाला आमचं फेस दाखवायचं नाही आहे पण आम्हाला ब्लॉगिंग करायचं, तर तुम्ही तसं करू शकता. पण तुमची कम्युनिकेशन स्किल तुम्हाला तेव्हा कामाला पडते ज्यावेळेस तुम्ही एखादं पोस्ट तुमचं बनवता आणि पोस्ट तुमचं व्हायरल करता आणि व्हायरल करताना तुम्ही जे काही लिखाण करता तो पण खूप मॅटर करतो. अशा पद्धतीने मी तुम्हाला 10 टॉपिक सांगितले की ह्या 10 टॉपिकची स्किल जर तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही नक्कीच ब्लॉगिंगमध्ये यशस्वी व्हाल आणि नक्की सांगतो तुम्हाला 2024मध्ये तुम्ही एक सक्सेसफुल ब्लॉगर बनलेला असाल.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठीच असे प्रॉपर आणि नॉलेजेबल व्हिडिओज तुम्हाला देत असतो. जर हा व्हिडिओ जर तुम्ही सपोर्ट केलात मला तर मी तुम्हाला यापेक्षाही आणखी चांगले चांगले व्हिडिओज तुम्हाला देईल. आणि बरेच सारे गोष्टी आहेत, जसे की मी तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज पण भरपूर दिलेलं आहे. कारण मला लास्ट टाईम असं विचारलं की सर तुम्ही थेरॉटिकल नॉलेज जास्त देता, तर थेरॉटिकल नॉलेजच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला आता प्रॅक्टिकल नॉलेज भरपूर द्यायला लागलो, पण प्रॅक्टिकल नॉलेजला जास्त लोकं पाहत नव्हते, तर त्यामुळे मग मी परत थेरॉटिकल नॉलेजला आलो. तर थेरॉटिकल नॉलेज तुम्ही पहिल्यांदा गेन करा, समजून घ्या काय आहे काय नाही, त्याच्यानंतरच तुम्ही ब्लॉगिंगमध्ये यशस्वी व्हाल ह्याची मला खात्री आहे. तर तुम्ही सुरुवात करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचे काही कमेंट्स असतील तर कमेंट्स करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.